शेतकरी बंधूंनो, मी Praful Bhoyar प्रवर्धन सीड्सतर्फे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत शेलुडी या गावात, दारव्हा तालुक्यामध्ये शेलुडी गाव येते. आणि आज आपण सौभाग्य या प्लॉटवर आलेलो आहोत. तर खरोखर पाहण्याजोगता हा सौभाग्याचा प्लॉट आहे. तर आपल्यासोबत आहे शेतकरी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आमच्या शेतकरी बंधूंना सर्वप्रथम तुम्ही तुमची माहिती द्या.
मी भगवंत अण्णाजी कानकिरड, राहणार शेलोडी.
अच्छा, तालुका?
दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
Mobile number?
9373639424.
आपण हे जे वाण लावलं आहे प्रवर्धन सीडचं सौभाग्य हे वाण, या वाणाची लागवड तारीख काय आहे?
तारीख बहुतेक जूनची 17-18ला सांगेल.
जवळपास 17 ते 18 जूनला तुम्ही हे वाण लागवड केलेलं आहे.
हो.
तर या लागवडीमध्ये तुम्ही अंतर कसं काय ठेवलं आहे?
अंतर हे 6 बाय 4चं आहे, एक सहाचा सहावा आहे.
6, 4 आणि दोन झाडातलं अंतर 1 फूट.
4 एक फूट.
तर 6 बाय 4 बाय 1 या अंतरावर काकाजींनी या वाणाची लागवड केलेली आहे. तर हा जो तुम्हाला प्लॉट दिसतो आहे हिरवागार आणि पाहण्याजोगा प्लॉट आहे, तर या प्लॉटमध्ये तुमचं नियोजन कसं काय, म्हणजे खताचे डोस किती झाले आणि स्प्रे किती काय दिले?
हे खताचे डोस झाले तीन.
तीन खताचे डोस झालेले आणि स्प्रे?
हो. आणि स्प्रे झाले चार पाच, पाच झाले.
पाच. आता हा जो स्प्रे झाला हा पाचवा स्प्रे यांचा झालेला आहे.
हम्म. हो.
तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता हा प्लॉट तीन खताचे डोस आणि पाच स्प्रेमध्ये आजची कंडिशन काय आहे. इतका सारा पाऊस पडून सुद्धा या प्लॉटमध्ये तुम्हाला बोंड पाहायला मिळतील. <clears throat> बोंडाची साईज पण पाहू शकता. बिग बुलमध्ये हे वाण आहे. तर काका, आम्हाला सांगू शकता की तुम्हाला हे आजच्या कंडिशनला वाण कसं वाटलं आणि याच्यात काय काय तुम्हाला वैशिष्ट्य जाणून दिसत आहे सौभाग्य वाणात?
नाही, एकदम चांगला आहे वाण.
वाण चांगलं आहे.
हो.
बोंडाची साईज कशी वाटत आहे?
बोंडाची साईजही चांगली आहे.
आणि बोंड लागण्याची पद्धत?
हो.
बोंड जे लागून राहिले आहेत.
हो, सिरीज आहे त्याच्यात नाही, बोंडाची संख्या जास्त आहे.
बोंडाची संख्या जास्त आहे कारण की बोंड जवळ जवळ आहे आणि मोठं बोंड आहे.
हो हो. जवळ जवळ आहे. हा.
तर आणि एवढा सारा माल लागून हे झाड तुम्हाला आजच्या कंडिशनला उभं दिसत आहे. नाहीतर काय होतात, बाकी व्हरायटीमध्ये झाड गंडून जाणे किंवा मधातून वाकणे, मोडणे ही समस्या जास्त असते.
हो. हम्म. हम्म. हो. हो.
परंतु या प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता आज 35 ते 40 बोंडाची संख्या ॲव्हरेजमध्ये झाली असूनही आजच्या कंडिशनला प्लॉट हा स्टेबल आहे आणि एकदम मजबूत झाड आहे.
जागा मोठी. एक एक बांधलं ते सरळ होतेच ते सरळ. हो.
तर काही शेतकऱ्यांना, या दारव्हा तालुक्यातील शेतकऱ्यांना जर हे वाण पाहायचं असेल तर शेलोडी किन्नीवडगी या रोडवर काकाजीचा प्लॉट आहे.
केले. मंदिर.
तर आपण कधी येऊन पाहू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.